नमस्कार मंडळी, श्रावण सोमवार चालू आहे आणि उपवास सोडण्यासाठी काय बनवावं हे जर टेन्शन तुम्हाला येत असेल तर अगदी झटपट आणि पटकन होणारा स्वयंपाक करणार आहोत आपण इथे. तर अगदी ताट भरून जेवण असेल आणि उपवास सोडायलाही खूप मस्त वाटेल अशा पद्धतीचं आपण thali जेवण केलेलं आहे. तर खीर जी आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीने आणि छान केलेली आहे, म्हणजे बासुंदीसारखीच लागेल अशी केलेली आहे. तर उपवास सोडण्यासाठी thali कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, दुपारचा टाईम होता म्हणजे तीनला संध्याकाळी आपल्याला जेवण बनवायचं आहे, तर तीनला मी काय केलं आहे, तांदूळ स्वच्छ एक वाटी घेतला आहे, स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतला आहे आणि भिजत घालून टाकला आहे. म्हणजे काय होईल, खिरीला टेक्स्चर जे आहे ना अगदी स्मूथ बासुंदीसारखं येण्यासाठी थोडंसं दोन अडीच किंवा तीनला तुम्ही भिजू घालू शकता तांदूळ, किंवा सकाळीसुद्धा भिजू घातले तरीही चालतील. तर इथे तांदूळ आपले चांगले भिजू घातलेले होते. मी तीनला तीनला घातल्यानंतर साडेपाच पावणे सहाला तांदूळ बाहेर काढलेत पाण्यातून, त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतले आणि मिक्सरच्या भांड्याला आपण भांड्यात टाकून घेतले. छोट्या भांड्यामध्ये पूर्ण तांदूळ टाकून घ्यायचे, जे एक वाटी आपण भिजू घातले होते ते पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे लांब तांदूळ आहे तर त्याचे चार तुकडे झाले पाहिजेत अशा पद्धतीचं आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर जास्त बारीक नाही, अगदी रवेदार आहेत. तर झाले आपले तांदूळ वाटून. नंतर काय करायचं आहे, इथे कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये चांगलं अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि सव्वा लिटर दूध, एक लिटर आणि परत अर्धा लिटर, दीड लिटर दूध म्हणायला चालेल, सव्वा लिटर नाही दीड लिटर दूध मी इथे वापरलेलं आहे. तर दीड लिटर दूध आपल्याला खिरीसाठी लागेल म्हणून मी काय केलं आहे, कुकरमध्ये मोठा कुकर आहे त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे जे आवडत असतील तुम्हाला ड्रायफ्रूट ते घालायचे, जितके आवडत असतील तितके घाला आणि नसतील तरीही चालेल, फक्त दूध पाहिजे खिरीला, दूध तर लागेलच तुम्हाला. तर इथे आपण ड्रायफ्रूट घातलेत आणि ड्रायफ्रूट घातल्यानंतर दुधाला उकळी आल्यानंतर जो तांदूळ आपण वाटून घेतला आहे ना तो तांदूळ आपल्याला कुकरमध्ये टाकायचा आहे, उकळत्या दुधामध्ये टाकायचा आहे. आणि आपल्याला उकळत्या दुधामध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या साह्याने जे आहे ना ते खीर आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची, म्हणजे दूध आणि तांदूळ जो आहे खाली बसला नाही पाहिजे अशा पद्धतीचा उकळी येईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. तर येथे उकळी येईपर्यंत आपण हलवून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला बरोबर मीडियम एकदम छोटा जो गॅस असेल तुमचा त्या गॅसवरती तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवरती नाही किंवा मीडियम गॅसवरती नाही, सगळ्यात छोटा जो गॅस असतो त्याच्यावरती आपल्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर इथे तीन शिट्ट्या होईपर्यंत मी काय केलं आहे, दूध घेतले थोडंसं अर्धी वाटी, त्यामध्ये केसर घातलं आहे. दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, अगोदर नाही गरम करून घेतले म्हणून आता मी काय करणार आहे, वाटी थोडीशी दुधाची गरम करून घेणार आहे आणि आपलं केसर जे आहे ते मिक्स करून ठेवून देणार आहे बाजूला. तर हे झालं दूध बाजूला आणि नंतर कुकरचं झाकण आपण उघडून बघणार आहोत.
तर हे इथे तुम्ही बघू शकता जो दाटसरपणा आणि घट्टपणा आहे आणि रंगसुद्धा खीरचा जो आला ना तो खरंच अप्रतिम आलेला आहे. आणि तांदूळ जो आहे आपण तो दुधामध्ये शिजवून घेतल्याने काय होतं, खीरीला टेक्स्चर खूप छान येतं आणि चवीला बासुंदीसारखीच खीर लागते. म्हणजे जे आहे ना दूधसुद्धा आटून जातं पूर्ण, म्हणजे घट्ट होऊन जाते आणि भातामध्ये शिजूनसुद्धा जातं, त्यामुळे छान लागेल. तर एक वाटी तांदळाला मी एक वाटी साखर घेतली, पण तुम्हाला थोडंसं जर कमी गोड हवं असेल तर इथे एक वाटीला थोडीशी कमी घातली तरी चालेल, पण आपल्याला चाखून बघायची आहे, कारण आपल्याला जेवणासोबत खीर खायची आहे, नुसती प्यायची नाही आहे, जेवणासोबत खीर खायची म्हणजे पुरीसोबत. तर मी काय केलं, एकसारखी प्लेन करून घ्यायची, कारण तांदूळ जो आहे थोडासा खाली कुकरमध्ये बसतो. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही डायरेक्ट पातेल्यातसुद्धा शिजवू शकता, असं काही नाही की कुकरमध्येच लावावी. तर राहिलेली साखर टाकून घेतली आणि नंतर केसरचं जे दूध आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेतले आणि तुम्ही म्हणाल काय मस्त खीर लागते. तर इथे खोबऱ्याचा किस घेतला, सुकं नारळ जे असतं ना ते खिसून घ्यायचं आहे आणि ते घालायचं आहे, त्याने चव खूप छान येते खिरीला. तर येथे तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे खीर. त्यामध्ये आपल्याला उकळी आल्यानंतर काय करायचं, वेलची पावडर घालायची, चांगली दोन चमचे घातले मी, त्याने फ्लेवर खूप छान येतो खिरीला. तर हे झाल्यानंतर आपली झाली खीर तयार. नंतर करायची पुढची तयारी. तर ते भजे करायचे आपल्याला मिरचीचे भजे, त्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा त्यामध्ये ओवा घेतला आहे मी. ओवा घेतल्यानंतर अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घ्यायची आहे. लाल मिर्च पावडर घेतल्यानंतर थोडीशी हळद घालायची, म्हणजे अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ घालायचं. कोथिंबीर घालायचं आहे भरभरून, जितका असेल तुमच्याकडे तुम्हाला आवडत असेल तितका तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर इथे कोथिंबीर घातल्यानंतर बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला भजे काढता येईल अशा पद्धतीचं पातळ करून घ्यायचं आहे. तर अगदी टेक्स्चर बेसन पिठाला छान आलेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आला आहे. तर हे झालं आपलं बेसन पीठ. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जाड्या मिरच्या, याचे भजे खूप छान लागतात. स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतल्यात आणि नंतर पुसून घेतल्यात. पुसून घेतल्यानंतर आपल्याला मीडियम आकाराचे त्याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणाल तिखट लागतील, हे मिरच्या तिखट नाही आहे पण चवीला खूप छान लागतील. तर आपले काप करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या झाल्यात आपल्या चिरून रेडी. तर ह्या झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मीठ लावून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. तर पाच मिनटे मिक्स करून ठेवल्यानंतर एक कढई घ्यायची तेलाची, त्यामध्ये ह्या मिरच्या टाकायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत अगोदर, आबडधोबड तळून घ्यायच्या, जास्त नाही पण आबडधोबड तळून घ्यायच्या आहेत. जो मिरचीचा फ्लेवर त्या भज्याला लागतो ना आतमधून, आणि आपण ज्यावेळेस मिरचीचा भजा खातो ना खरंच खूप छान लागतो जेवणासोबत, तुम्ही ट्राय करून बघा. आणि तळलेल्या मिरच्या आपल्याला बेसन पिठामध्ये घालायच्या आहेत, म्हणजे त्याने काय होईल, तुमच्या आतल्या मिरच्यासुद्धा तळल्या जातील आणि व्यवस्थित होतील. तर भज्याचं झालं आपलं भिजून मिरच्या तळूनसुद्धा झाल्यात. नंतर आपल्याला पुऱ्याची तयारी करायची. त्यासाठी मी काय केलं आहे, चांगलं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे मोठाले वाट्या आहेत ते चार वाट्या घेतले, त्यात मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा उन म्हणजे पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित तुम्ही बघू शकता आपल्याला पोळी लाटता येईल याच पद्धतीचं. पोळीचं थोडंसं पातळ असतं, त्याच्या थोडंसं अलीकडं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे.
तर इथे स्मूथ असा आपला पुरीचा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आपल्या पोळीच्या आकाराने एक मोठा गोळा घ्यायचा आहे पिठाचा. तर आपल्याला व्यवस्थित करून घेतल्यानंतर त्याला लावायला पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घेतल्यानंतर आपल्याला एकसारखी त्याची मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये एक ट्रिक सांगितलेली आहे, तुम्हाला जर घरच्या घरी म्हणजे पाहुणे नसतील किंवा घरच्या घरी जर हे जेवण करायचं असेल तर तुम्ही काय करायचं, पोळीचे आपले चौकोनी चौकोनी काप करायचे आणि पुऱ्या तळायच्या. खूप छान होतील तुमच्या पुऱ्या, अजिबात तुटणार नाही. याने काय होतं, पुऱ्या गोल आकारात करायला जातो, बाकीची पोळी वाया जाते, म्हणजे आपण केलेली लाटून घेतलेली पोळी जी आहे ती परत लाटावीच लागते. तर चौकोनी चौकोनी काप केले म्हणजे पोळीचे काप करून जर घेतले तर तुमच्या पुऱ्यासुद्धा छान होतील. तर इथे अगोदरच मी काय केलं, तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल तापल्यानंतर मस्त टाकल्या क्षणीच पुऱ्या छान फुगतायत आपल्या. तर अगदी टम्म फुगलेल्या आणि गरमागरम पुऱ्या आपण करून घेणार आहोत अगोदर. तर इथे पुऱ्यासुद्धा करून घेते मी आणि त्याच तेलामध्ये पुऱ्या झाल्यानंतर आपल्याला भजे करून घ्यायचे आहेत, जे मिरचीचे भजे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी फक्त काय करायचं आहे आपल्याला, एक एक करून मिरचीचा जे एक एक तुकडा आहे तो टाकायचा आहे. म्हणजे कढईमध्ये आपले भजे टाकून झाल्यानंतर आपल्याला वरती येईपर्यंत आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही, कारण नंतर अगदी अलगद वरती येतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त वरती आलेले आहेत आणि खमंग असे कुरकुरीत तळून घ्यायचे, अगदी मस्त लागतील. तुम्हाला पावसाळा जर असेल ना तर तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे मिरची भजे गरमागरम करून खाऊ शकता, खूप छान लागतील हे. तर चांगले ब्राऊन होईपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, चांगले कुरकुरीत लागतात ते, तुम्ही ट्राय करून बघा, नरम नाही होत, कुरकुरीत होतात, मस्त लागतात खायला. तर ते झाले आपले भजे, पुऱ्या आणि खीरसुद्धा झालेली आहे आपली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये मी चांगलं एक चमचा तेल घेतले, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि हिरव्या मिरच्या घातल्या चार ते पाच. हिरव्या मिरच्या चार ते पाच घातल्यानंतर एक बारीक चिरलेला मीडियम आकाराचा कांदा घालायचा आहे. हिरव्या मिरच्या आणि कांदा चांगला परतळून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन होईपर्यंत परतळून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे कांदा परतळून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता चांगला कांद्याचा रंग बदलला आहे. त्या स्टेजवरती आपल्याला टाकायची अर्धा चमचा हळद. त्यामध्ये हळद झाली की आपल्याला त्यामध्ये घालायचा हिंग अर्धा चमचा. हिंगाने काय होईल, बटाट्याची जी भाजी आपण करणार आहोत ती खूप छान होते. घरगुती गरम मसाला घातला मी एक चमचा, लाल मिर्च पावडर दोन चमचे घातले. थोडीशी स्पायसी भाजी हवी कारण आपण खीरसुद्धा केलेली आहे, त्यामुळे जी भाजी आपण करतो ना थोडीशी स्पायसी असेल तर अगदी छान लागेल. आणि तुम्ही उपवास सोडायला कांदा लसूण घालत नसाल तर नाही घातलं तरीही चालेल, टोमॅटो घालायचा आहे नुसता आणि भाजी करू शकता. तर चवीनुसार मीठ घातले, कढीपत्त्याचे पानं घातलेत, व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मसाले फ्राय करून झाल्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे अर्धा चमचा आणि मसाला फ्राय परत करून घ्यायचा आणि नंतर घालायचा आहे आपल्याला बटाटे, त्यामध्ये कुस्करलेले बटाटे घालायचे, तर म्हणजे उकडलेले बटाटे आणि कुस्करून घेतलेत मी ते घालायचे. लिंबाचा रस आपण जो घातलेला आहे त्याने छान चव येते भाजीला, खूप मस्त लागते ही भाजी. तर अगदी व्यवस्थित अशी भाजी आपली रेडी झालेली आहे आणि बटाटेसुद्धा मस्त दिसत आहेत आणि छान उकडून घेतलेत आपण. आणि ही पुरीसोबत भाजी खरंच खूप छान लागते खायला. टिफिनमध्ये द्यायलासुद्धा तुम्हाला घरगुतीसुद्धा पुरी भाजी करायची म्हटलं तर ही भाजी तुम्ही करू शकता.
तर मस्त कोथिंबीर घालायचं आहे आणि आपली बटाटे फ्राय करून झालेत. फ्राय करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली बटाट्याची जी भाजी आहे अगदी सोपी आहे, पटकन होणारी. बटाटे आपण अगोदरच उकडून घेतले होते. तर इथे झाली आपली बटाट्याची भाजी रेडी आणि मस्त खायलासुद्धा रेडी झालेली आहे. तर आता करायची पुढची तयारी. बटाट्याची भाजी आपण बाजूला ठेवणार आहोत आणि पुढची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी काय केले, चांगले चार टोमॅटो घेतले. टोमॅटो आपल्याला चांगले एका भांड्यात टाकून घ्यायचे, पाण्यातून काढून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायचे. पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आणि काप करताना फक्त काय करायचे, जाडसर असे काप करून घ्यायचे, बारीक नाही करायचे. काप इथे आपले करून झालेत. नंतर घ्यायची कढई. कढईमध्ये चांगलं आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे मोहरी अर्धा चमचा घालायची. मोहरी तडतडली की लगेच त्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं अर्धा चमचा घातला आहे मी. आणि चांगला म्हणजे मीडियम आकाराचे जर म्हणाल तर तीन कांदे आणि मोठ्या आकाराचे म्हटलं तर दोन कांदे असा कांदा घातला आहे मी. कांदा चांगला आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एकसारखं परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये घालायचे आपल्याला लसण पाकळ्या. तर पाच ते सहा लसण पाकळ्या घालायच्या, म्हणजे व्यवस्थित त्या लसण पाकळ्यासुद्धा फ्राय होतील. तर अर्धा चमचा त्यामध्ये घालायचा हिंग. व्यवस्थित आपलं फ्राय करून घ्यायचं हे. फ्राय करून झालं की लगेच त्यामध्ये घालायच्या दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला चांगल्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आपलं जितकं छान फ्राय केल्या जाईल तितकी भाजी तुमची टोमॅटोची चटणी चांगली होईल. आणि शेंगदाण्याचा कूट घातला मी त्यामध्ये दोन चमचे. व्यवस्थित आपल्या कढईत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि येथे पूर्ण कांदा, हिरवी मिरची, लसूण फ्राय करून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, होममेड गरम मसाला म्हणजे घरगुती गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, लाल मिरची पावडर घालायची दोन चमचे, बारीक चमच्याने घातली म्हणजे एक चमचा, अर्धा चमचा साखर घालायची त्यामध्ये. व्यवस्थित मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला जे टोमॅटो घेतला आहे आपण ते तो घ्यायचा आहे आणि गॅस इथे एकदम फुल ठेवायचा आहे. गॅस आपल्याला कमी करायचा नाही, एकदम फुल करायचा आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला टोमॅटो जोपर्यंत आपण फ्राय करून घेतो म्हणजे मऊ करून घेतो तोपर्यंत गॅस अगदी फुल असला पाहिजे. तर इथे व्यवस्थित टोमॅटो आपलं फुल गॅसवरती फ्राय करून घेतो आहे. तर अगदी फ्रायसुद्धा होईल आणि भाजीसुद्धा खूप छान होईल तुमची. तर मस्त भरभरून कोथिंबीर घालायचं आहे आणि ही भाजी तुमची टोमॅटोची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर असं झालं आहे आपला स्वयंपाक. आता वाढण्याची तयारी. मस्त खीर जी करून घेतली आपण ती घेतली, टोमॅटोची चटणीसुद्धा घेतली म्हणजे भाजीसुद्धा घेतली, बटाट्याची पण घेतलेली आहे. कुरकुरीत मिरचीचे भजे घेतले, सोबतीला पापडसुद्धा तळून घेतलेत आपण आणि गरमागरम अशा पुऱ्या घेतलेल्या आहेत. तर खरंच खूप छान जेवण झालेलं आहे आणि अगदी सोपंसुद्धा आहे. नक्कीच ट्राय करून बघा. अगदी सोपी आणि झटपट होणारी recipe आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या recipe सोबत. तोपर्यंत बाय.